नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जुन्या पेन्शनसाठी 1 जुलैपासून शिक्षकांचा 'एल्गार', राज्यभरात आंदोलन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या जुन्या पेन्शनसाठी 1 जुलैपासून शिक्षकांचा राज्यभरात 'एल्गार' कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जुन्या पेन्शनसाठी 1 जुलैपासून शिक्षकांचा 'एल्गार', राज्यभरात आंदोलन. बघा, जुन्या पेन्शनच्या या प्रमुख मागणीसाठी दिनांक 1 जुलैपासून राज्यभर पेन्शनसाठी जिल्हास्तरीय आंदोलन मोर्चे काढण्यात येणार आहेत. तसेच ऑगस्ट महिन्यातील राज्यस्तरीय आंदोलन करण्याचा निर्णय जुनी पेन्शन संघटनेच्या राज्य कार्यकारिणी मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. ही बैठक छत्रपती संभाजीनगर येथे झाली. या बैठकीत संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर, राज्य सचिव गोविंद उगले, राज्य महिला आघाडी प्रमुख मनीषा मडावी, पुणे विभागीय अध्यक्ष सागर खाडे, सांगली जिल्हा अध्यक्ष अमोल शिंदे यांच्यासह सर्व राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, विभागीय अध्यक्ष, सर्व जिल्हा अध्यक्ष उपस्थित होते. बघा, राज्याध्यक्ष वितेश खांडेकर म्हणाले, राज्य कार्यकारिणी बैठकीत शासनाने तत्काळ सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी. तसेच प्रत्येक वेळी आंदोलनादरम्यान शासन फक्त आश्वासने पदरात टाकून कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाने पुसत आहे. यावेळी शासनाने केवळ आश्वासन न देता विधानसभेच्या निवडणूकपूर्वी जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. तसे झाले नाही तर हा लढा आणखीन तीव्र करत व्होट फॉर OPS मोहीम तीव्रतेने राबवली जाईल असा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, सागर खाडे व अमोल शिंदे म्हणाले, 1 जुलैपासून राज्यभर पेन्शनसाठी जिल्हास्तरीय आंदोलन मोर्चे यांचे नियोजन केले जाईल. ऑगस्टमध्ये संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन घेतले जाईल. राज्यातील सर्व 288 आमदारांची व नवनिर्वाचित खासदारांच्या भेटी घेऊन जुनी पेन्शन व व्होट फॉर OPS बाबत निवेदन दिले जाईल. शासनाने जुनी पेन्शनबाबत निर्णय न घेतल्यास सर्व संघटनांना एकत्र करत राज्यातील सर्व कर्मचारी संपावर जातील असा इशाराही त्यांनी दिला आहे. बघा, 18 लाख कर्मचाऱ्यांना न्याय द्या असे अमोल शिंदे म्हणाले. राज्यभरातील शिक्षकांसह 18 लाख कर्मचारी जुनी पेन्शनबाबत आग्रही आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
कर्मचाऱ्यांवर पुन्हा आंदोलन करण्याची वेळ शासनाने येऊ न देता जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशी मागणी जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अमोल शिंदे यांनी दिलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या जुन्या पेन्शनसाठी 1 जुलैपासून शिक्षकांचा एल्गार, राज्यभरात आंदोलन होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अद्यापचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.